Aai's Kitchen नमस्ते. आजची रेसिपी आहे Gulacha chaha आणि चहा फुटणार नाही. तर इथे तुम्ही आहे ना पूर्णपणे टिप्स बघा मग तुम्हाला टिप्स समजेल. इथे मी दोन ते तीन कपाची चहा बनवणार आहे. तर एक कप पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा चहा पावडर टाकायची. चहा पावडरला छान अशी उकली आली पाहिजे. इथे उकली पण आलेली आहे चहा पावडरला. इथे काय करायचं? अद्रक किसून टाकायचा. आणि पाऊस पडतो तर पावसात चहा पिया आणि चहा फुटतच नाही. Gulacha chaha आहे एकदम टेस्टी होतो. इथे चहाला उकली आलेली आहे. चहा पावडर चांगली अशी एक दहा मिनटं पूर्णपणे शिजली पाहिजे आणि तिचा टेस्ट आहे ना त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे. अद्रकचा टेस्ट पण पाण्यामध्ये उतरला पाहिजे. आणि आहे ना Gulacha chaha नाही फुटत आहे. आम्ही रेग्युलरली घरी पिता दुधाचा चहा फुटत नाही. बनवायची पद्धत माहिती पाहिजे आणि व्यवस्थित बनवायचं. इथे आहे ना दुधाला पण एक उकली काढून घ्यायची. मला छान अशी उकली आलेली आहे. आणि इथे आहे ना आपण इथे चहाला उकली आलेली आहे तर इथे गुल टाकायचं. बघा गुलाचं असं पूर्णपणे खडं आहे. इथे गॅस चालू आहे पण इथे चहा नाही फाटत आहे. पूर्णपणे असं मिक्स करायचं. हे बघा मोठे मोठे खडे आहेत. पूर्णपणे असं विरघळून. इथे बघा गुल विरघळलेला आहे. आता पूर्णपणे आहे ना चहा कपामध्ये ओतून घ्यायचं. इथे आहे ना आपण ग्लासमध्ये चहा ओतून घ्यायची. अशी गरमागरम चहा पावसाच्या दिवसात Gulacha chaha एकदम परफेक्ट बनलेला आहे. इथे पूर्णपणे ग्लासमध्ये चहा ओतलेली आहे. Gulacha chahaचा व्हिडिओ इथे पूर्णपणे झालेला आहे. लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि नेहमीच पित राहा. धन्यवाद.